माझा नवरा डिरेक्टर आहे आणि आमची पहिली डेट जी होती माझी आणि माझ्या नवऱ्याची, ती आम्ही पाणीपुरी खायला गेलो होतो. सो त्याने मला फक्त विचारलं होतं की आपण कुठेतरी जाऊया का, आणि मी त्याला म्हणाले की पाणीपुरी खायला जाऊया, तर तो हो म्हणाला. तर मी तशीच जी वळले ती मी मेकअप रूममध्ये जाऊन सगळ्यांना विचारलं, पाणीपुरी खाणार, पाणीपुरी खाणार, पाणी. माझ्या नंदेच्या मुलीचं लग्न झालं, देविकाचं, आणि त्या लग्नात ते होतं थर्ड फ्लोअरला आणि आम्ही मी चुकून सेकंड फ्लोअरला पोचले, तर तिकडे एक दुसरं लग्न सुरू होतं. तर त्यांनी मला बघितलं आणि माझ्यासारखे शॉर्ट हेअर असतील आणि आउटडोअर शूट असेल, त्यात जर का तुमचा शॉट हा ऑपोजिट अँगलला लागला असेल वाऱ्याच्या, तर केसांना मागे ठेवणं.
स्नेहलता ताई, पहिलं तर स्वागत आहे स्टार मीडिया मराठीमध्ये. आज तुम्ही खरंच खूप सुंदर दिसताय आणि तुमचा हा लुकही लोकांना, प्रेक्षकांनाही आवडणार आहे, कारण प्रत्येक लुक तुमचा प्रेक्षकांना आवडत असतो. पहिले तर हे लुक कशासाठी आहे त्याबद्दल काय सांगाल? आणि
सो हा जो लुक बघताय तुम्ही, हा खास लग्नासाठीचा लुक आहे. तर लग्न कोणाचं आहे? देवांशचं. देवांशचं लग्न नक्की कोणाबरोबर आहे हे बघायचं असेल तर मालिका बघा, म्हणजे तुम्हाला ते सत्य उलगडेल. तर हा जो काही माझा लुक आहे तो लग्नासाठीचा लुक आहे.
अ, ताई, लग्नाचा माहोल आहे. अ, तुम्हाला तुमच्या लग्नाचे दिवस आठवलेत का? कसं तुमचं लग्न झालं होतं किंवा त्यावेळची किती धावपळ सुरू होती?
असं काय रे, असं काही लग्न वगैरे असलं की लगेच दुखरी नस नको दाबायला लावूस. हा, म्हणजे असं काही मला माझं लग्न नाही आठवत आहे, पण लग्न असलं की मजा येते. कारण काय ना, लग्न असलं की नटायला मिळतं आणि या गेटअपमध्ये म्हणशील तर मी जास्त नटले, कारण कॅरेक्टरमध्ये भैरवी ही तेवढी नटत नाही. खूप कॅज्युअल कपडे असतात, फॉर्मल शर्ट पॅन्ट किंवा साधी साडी असली तरी त्याच्यात फार काही मेकअप नसतो. सो आत्ताचा जो लुक आहे तो जरा हेवी लुक आहे. I hope प्रेक्षकांना हा लुकसुद्धा आवडेल.
पण एक वेगळा स्ट्रगल आहे, उन्हात शूट चालू आहे, तर ते शूट कसं सुरू आहे?
खरं आहे रे, म्हणजे असं बघताना वाटतं की ॲक्टर्स मस्त एसीत काम करतात, त्यांना काही स्ट्रगल नसतो, छान सगळं मेकअप बिकअप करून छान साड्या नेसून ॲक्टिंग करतात, तर नाही, खूप स्ट्रगल असतो. आणि माझ्यासारखे शॉर्ट हेअर असतील आणि आउटडोअर शूट असेल, त्यात जर का तुमचा शॉट हा ऑपोजिट अँगलला लागला असेल वाऱ्याच्या, तर केसांना मागे ठेवणं, त्यात डायलॉग लक्षात ठेवणं, त्यात परफॉर्म करणं, हा सगळा स्ट्रगल खूप असतो. पण हे सगळं फक्त तुमच्यासाठी आहे, प्रेक्षकांसाठी. आणि हा आमचा जो सेट आहे ना, जर तुम्ही मागे बघितलं तर इथे बीच आहे आणि एक्झॅक्ट बीचला लागून हा बंगलो आहे.
आणि बीच
सो बीच बघायला मिळतोय पण तिथे जायला मिळत नाहीये. पण ठीक आहे, थोडक्यात का होईना आनंद मिळतोय हा.
आता सगळीकडे लग्न लग्न सगळीकडेच बाहेर पण अ, लग्न सुरू आहेत.
हां,
सो तुम्ही अटेंड केलेलं असं एखादं लग्न जिथे काहीतरी असं घडलंय आणि ते तुम्हाला अजून लक्षात आहे, म्हणजे एखादी गमतीशीर गोष्ट किंवा असं सिरियस काहीतरी?
अ, आता आमच्या घरातलं लग्न होतं एक. अ, म- माझ्या नंदेच्या मुलीचं लग्न झालं, देविकाचं. आणि त्या लग्नात अ, ते होतं थर्ड फ्लोअरला आणि आम्ही अ, मी चुकून सेकंड फ्लोअरला पोहोचले. तर तिकडे एक दुसरं लग्न सुरू होतं. तर त्यांनी मला बघितलं आणि त्यांनी ओळखलं त्या सगळ्यांनी. अरे या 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 या. म्हटलं थांबा थांबा, मी चुकले, मी या लग्नातली नाहीये, मी वरती आहे. सो मी वरती गेले. तर अ, तिथे तयार होऊन बसले वगैरे. आणि जनरली आपण लग्नात काय करतो, विधी वगैरे सगळी झाली की आपण असं कुठेतरी फोटो काढायला बसतो किंवा अ, माझा जो नवरा आहे तो डिरेक्टर पण आहे, तर मी त्याला त्याचं स्किल दाखवायला खूप चान्सेस देते. मी त्याचा खूप फोटो काढायला सांगते माझे. तर तेव्हा तो मला पटकन असं म्हणाला, असं वाटतंय सुपारी देऊन वगैरे किंवा इव्हेंटसाठी तुला बोलवलंय <laughs> या लग्नाला, अशी तू बसलीयेस आणि सगळे येऊन तुझ्यावर फोटो काढतायत. तर मी एकतर ना असे लग्न अटेंड करत नाही फार, पण घरातलंच लग्न होतं तर अ, ही एक मजा होती. तर ही- म्हणजे हीच एक मजा आहे की मला गिरीश खूप चिडवत होता की एक सेलिब्रिटी लग्नात इव्हेंट वगैरे करायला आली असा फील येतोय, तर लग्नाला आलोय तेव्हा. आणि एक सेलिब्रिटी असल्यामुळे हा पण एक चान्स असतो की ना मी ते पहिलं आमचं ते थर्ड फ्लोअरवरचं लग्न आणि सेकंड फ्लोअरवरचं लग्न असं दोन्ही अटेंड करू शकत होते.
हो.
पण सेलिब्रिटी आहे ना, त्यामुळे लोकांनी पटकन ओळखलं, तर ते नाही करता आलं.
बरं.
माझा अभ्यासक्रम सुरू होईल आता, इतिहासात जावं लागेल मला. अ, एक दोन, मी जेवढ्या मालिका केल्यात ना त्या सगळ्या मालिकांमध्ये लग्न झाली आहेत. म्हणजे अ, बघ माझ्या आत्तापर्यंत बारा तेरा सिरियल्स झाल्या आहेत. सो बारा तेरा लग्न अटेंड केलेत मी. हो. माझ्या लग्नातला उखाणा जो खूप फेमस आहे, जो मी बऱ्याच ठिकाणी अ, उखाणा घेऊन झाले, तोच उखाणा आहे हा. अ, माझा नवरा डिरेक्टर आहे आणि आमची पहिली डेट जी होती माझी आणि माझ्या नवऱ्याची, ती आम्ही पाणीपुरी खायला गेलो होतो. सो त्याने मला फक्त विचारलं होतं की आपण कुठेतरी जाऊया का, आणि मी त्याला म्हणाले की पाणीपुरी खायला जाऊया, तर तो हो म्हणाला. तर मी तशीच जी वळले ती मी मेकअप रूममध्ये जाऊन सगळ्यांना विचारलं, पाणीपुरी खाणार, पाणीपुरी खाणार, पाणीपुरी खाणार, आणि सगळ्यांना घेऊन गेले होते माझ्या फर्स्ट डेटवर. तर हा उखाणा त्याच्याशी निगडीत आहे. नको रगडा पॅटीस, नको पाणीपुरी, गिरीशला माझी एकच रिक्वेस्ट, शूटिंग संपलं की सरळ यायचं घरी. हा एक अ, धमकी वजा विनंतीवाला उखाणा मी त्याच्यासाठी घेतला होता.
ओके. मग हा उखाणा ऐकल्यावरती गिरीश सरांची रिॲक्शन काय होती?
काही नाही, त्यानेही खूप छान उखाणा घेतला. त्याने घेतला होता, अ, माझ्या बायकोचं नाव आहे स्नेहलता, आता हेच एक नाव लक्षात राहील येता जाता.
वा वा वा, कमाल. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
एवढंच सांगेन की अ, ऐकू येते ना, ही जी घाई आहे ना ती लग्न घाई सुरू आहे. सो आमच्या मालिकेमध्ये आता अजून ट्विस्ट येत जाणार आहेत. अ, मजा येईल तुम्हाला बघताना. तर बघत राहा आमची मालिका आणि एन्जॉय करा. Thank you.
Thank you.